Hingoli जिल्ह्यातील औंढा तालुक्यातील भोशी या ठिकाणी जलजीवन योजनेच्या सावळ्या गोंधळामुळे भर पावसाळ्यात नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. औंढा नागनाथ तालुक्यातील भोसी या गावात जलजीवन मिशन अंतर्गत हर घर जल योजनेअंतर्गत लाखो रुपये खर्च करून ग्रामस्थांना शासनामार्फत जलजीवन योजनेअंतर्गत योजना राबविण्यात आली. मात्र अद्याप ग्रामस्थांना पाणी मिळालं नाहीये. नळ योजनेसाठी संपूर्ण गावात खोदकाम केलं. खोदकामावर कोणतीच दुरुस्ती करण्यात आली नाही. या कामामुळे 2-3 वृद्ध नागरिकांचा बळी जाता जाता वाचलाय. भोसी येथे झालेल्या जलसिंचन कामाच्या भ्रष्टाचारानिमित्त काही ग्रामस्थांनी आमरण उपोषणही केलं. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांनी आश्वासनं देत उपोषण मागे घेण्यास सांगितलं आणि 15 दिवसात काम पूर्ण करून देतो असं अधिकाऱ्यांनी आश्वासनही दिलं होतं. मात्र काम झालंच नाही. जलसिंचनच्या कामात लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झालाय. जलजीवन योजनेच्या सावळ्या गोंधळामुळे नागरिकांना भर पावसाळ्यात पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई भासत आहे. पाण्याचा प्रश्न त्वरित मार्गी लावा, अन्यथा आगामी निवडणुकीत राजकीय लोकप्रतिनिधींना त्यांची जागा दाखवून देऊ असं भोसी येथील ग्रामस्थांनी म्हटलंय.
नागनाथ व जिल्हा Hingoli येथील रहिवासी असून माझ्या गावाची जलजीवन मिशन पाण्याची सुविधा आलेली आहे. त्या पाण्यापासून आम्ही आतापर्यंत एक वर्षापासून पाण्याचा आम्हाला क्षेत्राला भेटलेला नाही, त्याच्यापासून आम्ही वंचित आहे. सर्व काम बोगस झालेलं आहे.
माझं नाव शिवाजी नागराज चिबडे आहे. जलजीवन अंतर्गत माझ्या भोशी गावामध्ये एक साल झालं सुविधा आलेली आहे, परंतु आजपर्यंत देखील पाण्याचा पुरेपूर गावकऱ्यांना त्याचा फायदा झालेला नाही. आणि काम जे आहे, जो कंत्राटदार आहे त्या कंत्राटदारांच्या मार्फत जे काम केलं गेलेलं आहे ते काम अत्यंत दुरावस्थेसारखं आहे. त्याचे तुट्या आहेत त्या मोडलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे की जी पाईपलाईन केलेली आहे ती जागोजाग कुठेतरी पाणी लिकेज होते, पाणी फुटते. आणि दुसरी जी विहीर आहे, विहिरीचं खोलीकरण 61 फुटाचं आहे तर तो 27 फूट पर्यंत झालेला आहे. आणि काही आमच्या गावकऱ्यांनी उपोषण पण देखील केली पाणी पुरवणं म्हणून. तर हे जे याला उत्तर म्हणून औंढ्याचे अधिकारी यांनी आम्हाला आश्वासन दिलं की
भागा आप्पाजी दुघाळकर.
बरं मावशी, तर नळाला पाणी येते की नाही?
नाही नाही, कसंच नाही.
कसंच पाणी येत नाही? किती दिवसापासून नाही?
कतई नाही.
या नळ योजनेचा तुम्हाला काय फायदाच नाही झाला?
फायदाच नाही.
मग पाणी कुठून आणता तुम्ही?
पाणी असंच लोकांच्या बोरचं येथून घ्यावा तेथून घ्यावा, महिन्यान पाणी घ्यावं.
विकत घ्यावं लागते?
मग?
काय महिना द्यावं लागतं?
300 रुपये.
300 रुपये महिना?
मग
म्हणजे एका वर्षापासून देता का 2 वर्ष झाले, किती वर्ष झाले?
ते आता 2-3 वर्ष झाला, 4 वर्ष झाले. तर
प्रतिनिधी परशुराम जाधव, news today 24, Aundha, Hingoli.